नमस्कार, मधुस किचनच्या सर्व व्ह्युअर्सना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवूया भोगीची पौष्टिक आणि चविष्ट अशी मिक्स भाजी. यासाठी इथे काही सीजनल भाज्या घेतलेल्या आहेत आपण. त्यामध्ये ओले हरभरे, त्यानंतर ओले मटार, वांगी, बोरं, बटाटे, त्यानंतर गाजराचे काप करून घेतलेले आहेत, वालाच्या बिया, त्यानंतर पापडीच्या शेंगा त्याचे पण आपण कट करून घेतलेले आहेत, त्यानंतर शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत, त्यानंतर गव्हाच्या ओंब्या. तर या सर्व भाज्या आपल्याला कुकरला साधारण एक शिटीवर पाणी टाकून वाफवून घ्यायचे आहेत. यानंतर बटाट्याचे आपण काप करून घेतलेले आहेत. तर इथे या भाज्या व्यवस्थित आपण शिजवून घेतलेल्या आहेत. आता आपण या भोगीला फोडणी करूया. तर फोडणीमध्ये प्रथम आपल्याला जिरे टाकायचे आहेत, यानंतर लसूण टाकूया, नंतर थोडी कोथिंबीर. आता साधारण यामध्ये दीड ते दोन चमचे आपला घाटी मसाला किंवा घरगुती मसाला टाकूया. आता यामध्ये शिजवलेली भाजी टाकून घेऊया. आता ही भाजी सर्व मिसळून घेऊया. भोगीची भाजी तसं पाहता ही एक अतिशय पौष्टिक भाजी बनते, कारण यामध्ये जवळजवळ सर्वच भाज्या असतात सीझनच्या, तसेच ती खाण्यासाठी अतिशय रुचकर लागते. आता यामे यामध्ये प्रत्येकी चार चार चमचे शेंगदाणे आणि तिळाचा कूट मिसळून घेऊया, त्यामुळे त्याची चव आणखीनच वाढते. आणि पुन्हा हे सर्व भाजीमध्ये मिसळून घेऊया.
आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि आवश्यकतेनुसार पाणी, आणि हे सर्व आता जिन्नस मिसळून घेऊया. तीळ घालून केलेल्या ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी ही भाजी अतिशय उत्तम लागते.
गॅस बंद करूया.
आता ह्याला एक उकळी आली की आपण गॅस बंद करूया, कारण यातील भाज्या आपण प्रथमच शिजवून घेतलेल्या आहेत. तर या भोगीच्या भाजीला छान उकळी आलेली आहे. अतिशय दाटसर आणि तर्रीदार अशी ही भोगीची भाजी खाण्यासाठी पूर्णतः तयार आहे. तर आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तसेच आपले फॅमिली मेंबर्स आणि फ्रेंड्सला देखील सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.